मॅडम, तुम्ही आज उमेदवारी rajanvichare यांच्याकडून आला आहात, त्यांचे सुकन्या आहात आणि तुम्ही मतदानाचा हक्कही गाजवला आहात, तर किती आनंद होतो?
आज नक्कीच खूप आनंद होतो आहे की आज लोकशाहीचा उत्सव, आजचा दिवस असा साजरा केला जातो. आज पूर्ण महाराष्ट्रभर लोक मतदार उतरलेले आहेत मतदान करण्यासाठी. आपल्या केंद्रात मतदाराचा हक्क बजावला आहे लोकांनी. पण लोकांचा उत्सव बघून खूप छान वाटतं आहे की लोक या उत्सवात साजरा करतायत, त्याच्यात पार्टिसिपेट करतायत, तर खूप बरं वाटतं आहे हे सर्व बघून.
20 दिवस ज्या प्रकारे प्रचार चालू होते तर तो माहोल बघून काय वाटतं?
या 20 दिवसात आम्ही इलेक्शनपुरता आम्ही फक्त काम करत नाही. या गेल्या अनेक वर्ष विचारे साहेब आणि त्यांचे सर्व सहकार्य, आमचे कार्यकर्ते एका कुटुंबासारखं काम करतात, एकामेकाच्या सुखदुःखात असतात. कार्यकर्ते नेहमी नेहमी जनतेच्या सेवेसाठी हजर असतात. जेव्हा केव्हा काय प्रश्न असतात ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. काही प्रकल्प येतात पण त्याला गुजरातला नेलं जातं. तर आता महाराष्ट्र जनताला माहिती पडलेलं आहे की काय चालू आहे, किती प्रकल्प जे महाराष्ट्राच्या हितासाठी आले होते ते कसे पळून नेले गुजरातला. तर आता महाराष्ट्र या मतदानाच्या हिशोबाने नक्कीच त्याचा मतदान करून त्यांचा हक्क बजावतील.
इलेक्शनच्या आधीच पैशांची वाटप चालू आहेत विरोधकांकडून, काही भाजपाकडून पण पकडल्या गेले आहेत, काही शिंदे गटांकडून पण पकडले गेले आहेत आणि ते सिद्धेश्वर तलावाच्या इथेही पकडले गेले आहेत. म्हणजे मतदार राजाला कुठेतरी विकत घेतल्या जात आहे.
मतदार राजा हा कधीच विकत घेऊ शकत नाही, कोणीही कोणाला विकत घेऊ शकत नाही, एस्पेशली मतदार राजाला, कारण की मतदार हे आता सुज्ञ आहेत आणि मोर ओव्हर त्यांना माहिती पडलेलं आहे की लाडकी बहीण योजना काढो किंवा इलेक्शनच्या एक दिवस अगोदर जे पैसे वाटप केलात की 500 रुपयात तुम्हाला खरीदलं जातं, तर मतदार आता मतदारांना तुम्ही वेडं बनवू शकत नाही. मतदारांना सर्व माहिती आहे. मतदार म्हणून तर ज्या उत्साह तुम्ही आजूबाजूला बघत असाल की या उत्सवाने येत आहेत, भेटतायत, आम्हाला त्यांचं प्रेम देत आहेत, आम्हाला त्यांचे आशीर्वाद देत आहेत, तर हेच आम्हासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे.
rajanvichareच्या सुकन्या म्हणून तुम्ही काय आनंद व्यक्त कराल? आता निवडून येणार तरी का?
मुलगी म्हणून मी नेहमीच त्यांच्या पाठीशी उभी राहणार अशीच भक्कम. आमचं पूर्ण कुटुंब अनेक वर्ष ठाणेकरांसाठी नेहमी नेहमी हजर असतो आणि फक्त इलेक्शनपुरता आम्ही काम करत नाही. आमचा वचननामा बघा, आमचा बुकलेट बघा, जिथे गेले 35 to 40 years पप्पांनी जे काम केलेलं आहे ते खरंच मुलगी म्हणून मला त्यांचा खूप अभिमान वाटतो की ते जेवढे सॅक्रिफायसेस करतात ते कुठेतरी आम्हाला पण असं वाटतं की गेल्या लोकसभेला जे घडलं ते असं व्हायला नाही पाहिजे होतं, कारण की आपल्याला पण माहिती की काय झालं होतं. पण यावेळेस लोकांनी डिसाईड केलं आहे की नाही, आम्ही हे चुकीचं काहीच घडून देणार नाही. जिथे पण काही चुकीचं असेल आम्ही स्वतः जाऊन तिथे कंप्लेन करू किंवा आम्ही स्वतः अलर्ट राहू. जनता ही स्वतः आम्हाला येऊन सांगते की हे त्यांचे प्रेम, हे त्यांचे आशीर्वाद पप्पांच्या पाठी नेहमीच आहे. आणि मला माहिती आहे की पप्पा निवडून तर येणारच आहेत आणि खूप चांगल्या मतांनी निवडून येणार आहे, कारण की जनता त्यांच्या मागे आहेत, लोकांचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत. आणि हे आतापुरता नाही आहेत, हे एक नातं जे खूप वर्षांपासून जुळलं गेलेलं आहे ठाणेकर आणि पप्पांच्या मध्ये. तर आम्ही संपूर्ण विचारे कुटुंब पप्पांच्या मागे आहोतच आणि नेहमीच राहणार आणि ठाणेकर पण आमच्या मागे आहेत म्हणून आम्हाला ती प्रेरणा मिळते.
आज तिन्ही उमेदवार उद्धव ठाकरे गटातले आहेत, तर किती आनंद होतो आणि काय नक्की ठाण्यामध्ये मशाल पेटणार का?
नक्कीच मशाल ठाण्यात यावेळेस पेटणारच पेटणार आणि महाविकास आघाडीचं सरकार यावेळेस महाराष्ट्रामध्ये येणारच येणार. आणि आम्ही जगदंबीचरणी हेच प्रार्थना करतो की लवकरात लवकर हे सरकार बसावे आणि आमचे उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री होऊन हे महाराष्ट्राचं जे पण कारभार आहेत आणि जे पण प्रकल्प जे गुजरातला नेलेले ते परत आम्ही येऊन आमच्या महाविकास आघाडीच्या तर्फे होऊ दे. पूर्ण महाराष्ट्राची जनता ही उद्धव साहेबांसोबत आहे. यावेळेस बाळासाहेबांची मशाल पेटवणारच पेटवणार.